5 किलो सोयाबीन घे. हा? 5 किलो बंगाली मिरची, ते तिखटवाली, अशी ठोकळवाली, ते घ्यायचं. न कुपाले राहते ते कवच करून ते आणा. अशी पाट्यावर घुसमाडू घुसमाडू असा रेटाचा. हा? न एक नंबर चटणी बनवायचं. न त्याला डब्यावर द्यायचं. सोयाबीनच्या वराच्या घुगऱ्या. हा? मग काय होतं सांगतो पाय. सांगतो पाय, हाती आहे. आठवण ठेवा. ठेवा. मिरच्याची होते आग. हा? कवच कुरची लागते खाज. न सोयाबीनची लागते हात.
असं जर करीन ना, तर माझा नवरा तर मला खूपच मारून टाकेल.
मारू नाही पाहिजे. एवढा जर उपाय जर केलीस ना, तुझा फायदा. काय नाही, सण फिर. हा. एवढा जर उपाय केलीस ना, तुझा फायदा. बरं, हातापायाला त्रास. हा. हा.
मला काही नाही होणार.
अजिबात काय होत नाही, बिना पैशान सोडते. हा. हा.
पुन्हा काय दुसरा उपाय?
पुन्हा एक, पुन्हा एक. तुमच्या घरामध्ये बोबडी बुडगी आहे ना? हा? लहानच्या गोष्टीवरून नाही का तिच्याबरोबर झगडं लावून द्या. तिचे असे केस धरू धरू मारायचं, चांगलाच मारायचा. तिचा नवरा येते, तुले का म्हणते, ते बदमाश रांड आहे म्हणते, तुले मारते ना मारी खेचून देते. आता टेन्शन नाही घ्यायचं. सुधीर भाऊ नाही का, 1500 रुपये महिना केला, त्याचे कागदपत्र मीच करून. हा.
त्या खेडवीचं कसं काटा काढायचं आहे ना, तू काही घाबरायचं नाही.
हा.
ती जरी म्हणली नाही ना, तिला धक्के आणि लात मारून जर मजान से खतम केलं नाही, तर नाव नाही चालणार लताबाई म्हणून.
आत्याबाई, ए आत्याबाई, आत्याबाई, लवकर या गे. आत्याबाई, बुडगी गेली का नाही? हा? आल्या काय?
मी काय म्हणते?
हा.
स्वयंपाक झालाय.
हो. आता जेवण वगैरे काहीच नाही ते. मालकाचा फोन आला.
अरे, कशाचा? काय झालं?
तुम्हाला सांगलो नाही का, इंजेक्शन देऊनच आलो म्हणून? आणखीन गडबड चालू झाली.
हो का?
हो.
अरे, दादाला फोन लावून सांग ना मग.
माझ्याकडे मोबाईल नाही आहे, नंबर सांगतो, तुम्हीच फोन करा.
अरे पण बाळू, मी काय म्हणताय, ते तुझ्याकडे BSNLचा आणि जिओचा नंबर तर आहे.
हो.
मग आत्याला सांगून दे ना, आणि तसंही आत्याला सगळं लक्षात राहतं, माझ्या काही लक्षात राहत नाही.
अरे माझ्याकडे मोबाईल नाही. मी अनाडी बाई. मी कुठला नंबर देऊ रे तुला?
नाही, मीच नंबर देतो, तुम्ही फोन करा. हा? आठवण ठेवा, मनात ठेवा, ध्यानात ठेवा, नथाच मोबाईल नंबरवर फोन लावा. हा? 9959, 9959, दोन बोकडे एक पाठ. हो,
आणि ते जिओचा नंबर होता ना, ते आत्यालाच सांगून
हा नाही का, खालून लावायचा फुल कव्हरेज, वरून लावायचा दुसरा देतो. आता आठवण ठेवा चांगली. 3 13, 9 18, 12 32, पूर्ण मिळून 33. हा वरून लावायचा. फुल कव्हरेज, जागच्या जागी फुल कव्हरेज. तुम्ही कुठेही जा. चालतो आता.
अहो, पण आत्या, तिकडे बघ ना इथे. ते तिकडे तुला कोणतरी आवाज देत आहे बघ.
काय ग सुनबाई? अगं ए सुनबाई.
हा? काय
ग? आणि काय ग? तुझे हे असले लक्षण मला बरोबर दिसत नाही
बरं. पण काय केलं मी तसं?
हे बघ सुनबाई, तू माझ्या घरची लक्ष्मी आहे, सून आहे, असं वाटतंय ना तुला? आणि मी एरवी बघते, तुझं घरामध्ये मनच नाही राहत बघ. काम करण्यावर नाही, सारखी आपली फोनवर असते. आणि हा बाळू एवढा तुझा जवळचा मित्र आहे काय?
आता तुला कळत नाही का, घरी पाहुणे आल्यानंतर त्यांचं मान पान दान कसं करायचं हे कळत नाही का? म्हणून मी करते. आणि आता कसं तू आता म्हातारी झाली, तुला काय कळणार आहे त्याच्याबद्दल? म्हणून मी करते.
नाहीतरी जास्त शहाणी दिसतायस ग तू मला.
अगं, काय म्हणायचं तुला आत्या? अगं, नको नको तसं बोलायचं नाही मला, समजलं का?
चल, जेवण करून घे. चल.
काय?
स्वयंपाक झालाच आहे, जेवण करून घे म्हटलं.
अच्छा, म्हणजे जेवण करून घे. नाही म्हणजे तरण पुरण हे ते ते हे वगैरे बनवलं का? अगं, त्या दिवशी घरामध्ये तांदूळ नव्हते, तर त्या बाईच्या घरी जाऊन मी 2 सेर तांदूळ आणून बनवली. तेव्हा गट गट मायलेकं कसे खाल्ले तुम्ही आणि म्हणता जेवण करून घे म्हणून, हा? तुला शोभतं का ग?
अगं, तुला जेवण कर म्हटलं तर यात काही बिघडलं काय गं?
मग बिघडलं नाही तर काय झालं, हा?
खरंच खरंच मला असं वाटतं तुला दादाने खूप चांगले संस्कार दिले असतील.
अगे, माझ्या पप्पाकडे जायचं नाही. आणि हो, काही झालं तरी माझे पप्पा एकुलता एक प्रेमाच्या घराण्याची मुलगी आहे हे मात्र विसरायचं नाही, समजलं? आणि माझ्या पप्पाविषयी जरी बोलशील ना तर तुला
अगं, या घरामध्ये आलीस तेव्हापासून एक शब्द प्रेमाने बोललीस का गं आमच्याशी? बोल ना, हं? काय वाईट केलं का मी तुझं, हं? या घरामध्ये आलीस तेव्हापासून तू सासू आणि मी सून झाली. जे सुनेने कर्तव्य करायला पाहिजे ते मी तुझ्यासाठी केलं. एक सून म्हणून नाही तर माझ्या मुलीप्रमाणे मी तुला जागा दिली या घरात. एक मुलीप्रमाणे तुला प्रेम दिलं गं.
अगं, जे काही बोलतेस ना ते अगदी तुझं बरोबर आहे, पण जे काही माझ्या पप्पाच्या घरी ते जे सगळं काही होतं ना ते इथे नाहीच म्हटलं. अगं, साधं दोन टाइमचं खायला अन्न नाही. अगं, झोपतो म्हटलं तर तिथे भात नाही, हवा घेतो म्हटलं तर फॅन नाही. मग काय करणार आहे? हा? काय करणार आहे?
नका देऊ ग शिव्या ग.